सचिन येतोय?
तिथं ठेव, ह्या चालू आहे त्याच्यावर.
नाही यार.
मागं नको, ह्याच्यावर ठेव.
तिथंच ठेव सारवलेलं
मग दाखव.
ढोलकी आणणारा आला काय नाही तर नाराज होला परत.
नारळ फोड.
आता तो काय माहितीये, ढोलकी आणायला गेला बरोबर आहे, त्याचा मांजराला भारी पडत.
बाबू.
त्याचा मांजर कोण? मांजर आहे त्या पाटीला पण येतो.
त्या पाच तुकडे काढून ठेव. बाकी
आता मी त्या ती सगळी आलीत ना इकडं.
हो, ती मांजरं कुणाची? हरिभुवनची ती. हो, ती आले, तिचे आले सगळी ती. हरिभुवनची. परब्याची नाही,
असं लावून ठेव आपण देवाला.
या आम्ही पिठातली
ये लवकर खाली ये, ये.
ये
जितेंद्र दिख रहा है क्या? देख, इधर अलग दिख रहा है.
बघिरा गेला.
बाबेश्वर घरात काय करता हो मग? होळी लावायला इथं सजवायला यायचं.
होळीच्या बाजूला जाते, समोर समोर बघ तुझ्या.
तांदूळ आहे, तांदूळ घ्या
समोर समोर राजाच्या बाजूला बघ.
बाबू कधी माती.
सगळ्यांना दोन दोन दाणं द्या सर. दोन दोन दाणं
हे सगळ्यांनी घ्या तांदूळ घेतलं.
हा, हे घ्या.
फोकस आली पाहिजे बॅटरी. नाही कोण देत रे आपल्याला.
ए, इकडच्या ना दे, ह्याला, ह्याला दे. हे बघा माझं काय राजाला.
चप्पल पाय साल्या.
देवा देवा, आम्हाला इथूनच करायचं आहे.
इकडे नाही, इकडे हे राजा.
ती वाली पाहिजे.
इकडे बाहेर राजा, बाहेर इकडे.
कुठनं फिरणार आहात?
इकडे बाहेर.
मी फिरणार नाही आहे, मला इथून ही करतोय मी. पण ती मला बॅटरी पाहिजे होती मोठी.
मागे या आता.
हो, बॅटरी द्या मोठी.
शूटिंग व्यवस्थित झाली पाहिजे.
मोठी बॅटरी द्या तुम्ही.
येते स्पीड येते.
तांदूळ खिशात टाकलं.
गाडीत गेले ते येतील तेव्हा.
नाही, ते गाडीने गेले म्हणजे गाडी किती न्यायची? 1 किलोमीटर पुढे न्यायची.
ढोलकी चढवणार, पिंड्या लावणार, मग शोधायला लागेल.
कोण देणार रे?
चार्जिंग करणार, मग चावी नाही परत.
त्याची प्रायव्हेट ढोलकी आहे.
Private, private.
हा, मग तीच आणेल.
ए, सुनील दा.
संध्याकाळी लागते 11च्या नंतर.
बॅटरी दे ना बा.
आधी.
थांब, येऊ दे तर माझ्याकडे बॅटरी.
परवाच्या दिवशी 11.
बाबूजी, बाबूजी, घे ना मोठी बॅटरी.
मोठी मोठी दे, दे, दे.
ते पण चांगले आहे.
हो, माझ्याकडे ठेवतोय. हा.
ही चांगली आहे मग.
तुझ्याकडेच होता ना बाबूकडे?
अरे गेला कुठे ढोलकीवाला?
इथं आहे बाबू, हा काय माझ्या बाजूला आहे. कोण आहे मग तो?
बाबूचा मान आहे
मग आता हो कधी म्हणणार?
इथं राहू दे जवळ.
असू दे, असू दे इथं. ए, ठेव, ठेव, ठेव दे.
आता बघू कोणी एका हातात उचलतात का उचलली तर एका हातात फिरवायचं
आता नाही उचलणार, सकाळी उचलतील.
आता फिरवलं
राजा एवढा आहे ना आपला.
अरे विंडा आलाच परत जाऊन? कोण मग आतमध्येच असतो आम्ही. नवीन आलास? हा शेवटच्या होलीला आला असशील, शेवटच्या होलीला आला असशील.
परब्या तमाशा ओरडता तसं वरडा जरा सगळ्यांनी. मी आणली नाही पकवाज होता म्हणजे काय, परत इथनं तो सगळा वर नेऊन सोडायला लागतो, मग देवळात जायचं.
पिण्या लावत बसणार हो.
पण तो नक्की त्या ढोलकी गावली काय?
तो पोरगा आहे, त्याला विचार ढोलकी आहे काय?
प्रेम, ढोलकी कुठं आहे?
आली गाडी आली.
गाडी आली, चला.
कुठं दिसली?
अरे लावीन देवा ना ढोलकी घेऊन ये.
येते बॅटरी येते मागे.
गाडी कुठे ठेवली?
चालू करा. इथं 11 वाजवलं की तिकडे 12 वाजतील.
आता त्याला तो येतोय, मग सांगितलं घेऊन येतोय, मध्ये येऊ दे ना त्याला घेऊन.
हे चालत आहे कोणती गाडी नाही.
गाडी नाही चालत घ्या.
उगाच पाठवलेली.
फोन दावा ते कुणीतरी. गोट्या मिली नाही गेलाय बरोबर.
फोन तरी लावा.
ते फोन दावा, परव्याचा नंबर कुणाकडे लगेच.
लाव प्रथमेश शेठ, लाव कामगारांचा फोन काय.
लावा सगळ्यांनी एकदम लावा.
मी लावला एकदम.
त्याच्यावर किताड होते मोबाईलचा.
बंद करून ठेव, चार्जिंग नाही.
नाही ती बंद. हा हा, झाली, आता झाली.
बंद काय काय आता काय स्टार्ट करायची गरज नाही.
तू गबस. नवीन आलायस इथं. साना बघायच्यात काही बघायच्यात करतोय.
फोन पाठवत आहे.
हा.
प्रेम आवाज देत पप्पा मोठ्या.
हा.
नको आधी कशाला?
थांब, पाहिजे मला.
बाबू, तुझी तुझी
पाहिजे तो व्हिडिओ बनवतो त्याच्यासाठी.
अरे जायचं आणि उतरून इकडे यायचं. जोडीदार बरोबर गेले ते.
पप्पाचा फोन करून सांग, फोन नका करू.
फाटो फुटं जातात.
हो, मग त्यापेक्षा सुरुवात करावी काय?
चढली चढली ढोलकी चढली.
ढोलकी चढावीत होते हो.
ते मुजीकवर चढत होते ना.
बाबू बरोबर त्याचा 100% चला. आले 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 गाडी आली.
मोठी गाडी आहे ती.
ही मोठी आली कोणाची तरी. हे ही नाही सोडा.
अरे तुझा कुणाला फोन लागला?
ही अशी नाही लाईट ती.
ढोलकी
लाईट लावतात तिकडे.
हा मयुरेश किती पुढे जाऊन फोन लावला, लगेच गोट्याला फोन लावला.
नाही, सफेद गाडी आहे, सफेद.
आतनं कुठं आली आणि बाहेर कुठं
फोर व्हीलर आहे ती, नाही गाडी.
नाही, ह्या दोन बाईक आहेत. आले ते
इकडे नाही आली बघा.
हे इकडनं आलं काय?
ती पण
आले आले मागून आले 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 हे आले आले.
अरे शंका काढीत राहायचा ना, त्याशिवाय टाइमपास कसा
असं वरती आणि मारशील का यांच्यावरती लाईट? डायरेक्ट इकडे खाली मारलं तर वरती मारशील लाईट.
ढोलकी
कधी पेटवते वेळी की कधी?
आता आता खाली अशी हळूहळू लगेच वरती.
हा घे घे घे, हा घे, हा
बाईकच आहे, बाईक आले आले तीच आहे. काय साईडला हॅलोजन दिसतात ना लाईट आहे, त्याच्यावरती धोम सजवला होता आपण.
बस झाली.
बस.
जोरात जोरात.
आणली नाही ना?
कोणती आहे?
हो हाय हाय.
हा म्हणून ते आज कपडे वाघाचं नाही घातली, आता मस्तच वाघाचं घालाय होते.
हो चालेल.
हे काय ना, खाली पण लागायचं बरं.
आपल्या माती लागायची पायाला.
हा जयला घरात आहे, तुलाच वाजवायचे.
नाही तुलाच वाजवायचे आहे.
म्हणजे आता
हा ढोलकीचा मान तुझा आहे, चल ये पुढे ये, चल.
हा चल.
हा हो पुढं, तूच पुढं हो.
जर सुरावा लावून आणतेस ना.
जरा मागं वळ इकडे.
हो,
हो या इकडे.
चला.
आता बॅटरी पण आहे हातात.
एकदम पुढे नाही. चप्पल काढा.
एक घे ना कोणाला तरी.
अरे चप्पल काढा.
ए चपला लांब
अरे त्या होलीदेवाला जातील त्या.
ए
अरे हिंगातील त्या.
तिकडं तिकडून इकडून नाही.
दादा चप्पल इकडे घे.
चला हा हो गोविंदा त्या
हे मागे या ऋषभ.
कलकीच्या भेटी कोमनी बोलला, कलकीच्या भेटी कोमनी बोलला, कलकीच्या भेटी कोमनी बोलला, कलकीच्या भेटी कोमनी बोलला.
हा
सोन्याच्या सोडून कोमवतरीला, सोन्याच्या सोडून कोमवतरीला,
सेकंड राऊंडला करायला पाहिजे, यार बरोबर नाही आलं. इकडून या साईडून घ्या
थांब, येतील आता. यांचे एंड करीपर्यंत तिकडून येतो.
इकडून स्टार्टिंग इकडून.
हा इकडून कर.
चप्पल घातलं पाय चाललं म्हणजे तिच्या चप्पल घातले नाही
बिना बिना चपलाचं चालत नाही काय.
असंच तो इकडे आले काय आता लाईट इकडच्या मारून यांच्यावर मारून ठेवा, लाईट मध्ये ठेवा.
दादानी उदू सुदू केला.
इकडे मार लाईट अजून इकडे. त्यांच्यावर लाईट मार.
ते येईल, थांब.
तोई जो कोंब गेला
हे पुढे येत आहेत ना वाजवणारे.
तोई जो कोंब गेला तांबटाच्या रावला.
तोई जो कोंब गेला तांबटाच्या रावला.
तांबट दादानी तांब्यान मर्दीला.
तांबट दादानी तांब्यान मर्दीला.
तांबट दादानी तांब्यान मर्दीला.
तांबट दादानी तांब्यान मर्दीला.
तोई जो कोंब नेला सोनाराच्या रावला.
तोई जो कोंब गेला सोनाराच्या रावला.
तोई जो कोंब नेला सोनाराच्या रावला.
तोई जो कोंब गेला सोनाराच्या रावला.
सोनार दादानी सोनार मर्दीला.
सोनार दादानी सोन्यान मर्दीला.
लाईट पाहिजे होती रे. लाईट पाहिजे होती. लाईट कमी पडते ना ती.
काय काय बॅटरी घे ना कोणाची तरी. अजून एक घे ना. घे ना कोणाची तरी.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
हो त्याई जो पालखी कोण देव बस.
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 त्याई जो पालखी बेलेश्वर बस.
त्याई जो पालखी बेलेश्वर बस.
त्याई जो पालखी बेलेश्वर बस.
येतोय, बाहेर येतो. शेवटच्याला बाहेर येतो.
विदाऊट पण आहे. इकडून चांगला येतो. होळी पूर्ण येईल.
कितवा झाला? नक्की
इकडून होळी पण हा तिसरा आहे.
चौथा ना?
इकडे आपण दोन घेतला. इकडे कसे होळी पूर्ण होळी येईल ना पूर्ण.
हा.
इकडे होळी पूर्ण येईल. इकडे यांच्याकडे मार लगेच लाईट. तिकडे कोणती गाडी चालवते चालेल.
माझा फोन का नाही फ्लॅश पकडत आहे?
नाही, तेवढी नाही पोचत आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतोय.
सोन्याचं दानपट सोन्याचं ठस.
सोन्याचं दानपट रुपयाचं ठस. सोन्याचं दानपट रुपयाचं ठस.
इकडची अशी पूर्ण होळी पण मस्त दिसते पूर्ण.
माझाच कॅमेरा का लाईट नाही पकडत आहे?
<laughs> तेवढी तुझी नसेल पावर, आता काय करणार आता?
काय पाहिजे जुना फोन आहे.
इकडे अजून लाईट जरा असली ना मस्त वाटलं असतं. लाईट नाही ना हे.
नाही, ते क्लिअरिटीसाठी ते नाही केलं. मध्ये टच केला ना तरच होते त्याचं. टच कर मध्ये.
इकडे अजून हे पडत
त्याच्यावरती नाही, हा तिथे टच कर.
इथे मार पोचव पण लाईट जरा.
ओ धावा यो. बाबा ये मागे ये. आता काय बॅटरीची गरज नाही.
अरे वरून खाली आली.
पडली ती.
चौघ आले, पप्पा असतील. संतोष मध्ये.
नाही, होळी बघ ताई, होळी.
कोणच नाही बनवलं तर सर राऊंड.
एंड.